नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक अत्यंत गूढ विषय जाणून घेणार आहोत. कुठल्या जन्मतारखेच्या स्त्रिया खूपच भाग्यशाली असतात? अंकशास्त्र सांगतं की प्रत्येक तारखेमागे एक विशिष्ट शक्ती असते. ही शक्ती त्या व्यक्तीच्या जीवनावर, नशिबावर आणि स्वभावावर परिणाम करते. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या जन्मतारखेला जन्मलेल्या स्त्रिया आयुष्यात धन, प्रेम, आदर आणि यश सहज मिळवतात. अंकशास्त्र म्हणजे काय? अंकशास्त्र म्हणजे संख्या आणि आपल्या जीवनातील संबंध. 1 ते 9 या प्रत्येक अंकाचं एक ग्रहाशी नातं असतं. उदाहरणार्थ सूर्य, चंद्र, गुरु, राहू, बुध, शुक्र, केतू, शनी, मंगळ, रवी. हे ग्रह आपल्या जन्मतारखेतूनच आपल्यावर परिणाम करतात. जन्मतारखेनुसार स्त्रियांचा स्वभाव कसा असतो? 1, 10, 19, 28 या तारखेला जन्मलेल्या स्त्रिया सूर्याच्या प्रभावाखाली असतात. त्या खूपच आत्मविश्वासी, स्वतंत्र आणि नेतृत्व गुण असलेल्या असतात. त्यांना समाजात राजसत्ता, प्रतिष्ठा मिळते. लग्नानंतर पतीच्या आयुष्यात प्रगती घडवणाऱ्या या स्त्रिया असतात. या स्त्रिया घरातील भाग्यशाली खूपच असतात. दुसरा म्हणजे 2 तारीख, 11, 20 आणि 29 या तारखेला जन्मलेल्या स्त्रिया. या स्त्रिया चंद्राच्या प्रभावाखाली भावनिक, प्रेमळ, संवेदनशील आणि आध्यात्मिक असतात. पतीला मानसिक आधार देणाऱ्या आणि घरात शांतता आणणाऱ्या. त्यांच्याकडे अंतर्ज्ञान प्रचंड असतं. या स्त्रिया खूपच नशीबवान असतात, कारण चंद्र त्यांना घरातील सुख आणि समृद्धी देत असतो. 3, 12, 23 आणि 10 या तारखेला जन्मलेल्या स्त्रिया गुरु ग्रहाच्या प्रभावाखाली. त्यांना विद्या, धर्म, अध्यात्म याची ओढ असते. त्या चांगल्या शिक्षक, मार्गदर्शक किंवा समाजसेवक बनतात. त्यांच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता नसते. गुरु त्यांना सतत आशीर्वाद देतो. 4, 13, 22 आणि 31 या तारखेला जन्मलेल्या स्त्रिया राहूच्या प्रभावाखाली. त्या रहस्यमय, हट्टी पण प्रचंड मेहनती असतात. कठीण प्रसंगातही टिकून राहतात आणि अखेर यश मिळवतात. त्यांचं नशीब उशिरा उजळतं, पण एकदा उजळलं की कायम चमकतं. पुढे बघा, 5, 14 आणि 23 या तारखेला जन्म घेतलेल्या स्त्रिया बुध ग्रहाच्या प्रभावाखाली त्यांचं बोलणं, विचार आणि बुद्धिमत्ता अतिशय तीक्ष्ण असते. त्या व्यापारी, शिक्षक, पत्रकार, लेखक बनू शकतात. त्यांच्या शब्दांनी लोक मंत्रमुग्ध होतात. या स्त्रिया धन, यश आणि कीर्ती दोन्हीही मिळवतात. 6, 15 आणि 24 या स्त्रिया शुक्र ग्रहाच्या प्रभावाखाली त्या सुंदर, आकर्षक आणि कलात्मक असतात. प्रेम, सौंदर्य आणि समृद्धी त्यांच्या जीवनात येते. या तारखेला जन्मलेल्या स्त्रिया सौंदर्य आणि भाग्य दोन्ही घेऊन येतात. 7, 14, 7, 16 आणि 25 या स्त्रिया केतू ग्रहाच्या प्रभावाखाली आध्यात्मिक, अंतर्मुख असतात. अनेकदा देवभक्त किंवा साधकही असतात. त्यांचं भाग्य देवभक्तीशी जोडलेलं असतं. 8, 17 आणि 26 या तारखेला जन्मलेल्या स्त्रिया शनी ग्रहाच्या प्रभावाखाली त्यांना जीवनात संघर्ष जास्त असतो, पण मेहनतीमुळे प्रचंड यश मिळतं. त्या न्यायप्रिय, प्रामाणिक आणि ठाम असतात. या स्त्रिया आपल्या कष्टाने स्वतःचं भाग्य घडवत असतात. 9, 18 आणि 27 या दिवशी या तारखेला जन्मलेल्या स्त्रिया मंगळ ग्रहाच्या प्रभावाखाली असतात. त्या खूपच साहसी, धाडसी आणि ऊर्जावान असतात. त्या आपल्या पतीचं आणि घराचं रक्षण करणाऱ्या लक्ष्मी दुर्गाचं दुसरं रूपच त्याच स्वरूपाच्या असतात. या स्त्रिया कुटुंबासाठी भाग्य घेऊनच येतात. सर्वात भाग्यशाली जन्मतारखा म्हणजे अंकशास्त्रानुसार काही जन्मतारखा अशा असतात ज्या महिलांना विशेष भाग्य देतात. जसे शुक्र प्रभाव असलेल्या 6, 15 आणि 24 त्यांच्याकडे सौंदर्य, प्रेम आणि संपत्ती. गुरु प्रभाव असलेल्या 12, 3, 21 आणि 30 त्यांच्याकडे ज्ञान, कीर्ती आणि मान सन्मान असतो. सूर्याच्या प्रभावी असलेल्या 1, 10, 19 आणि 28 त्यांच्याकडे नेतृत्व, यश, अधिकार असतं.
चौथं म्हणजे चंद्राच्या प्रभावाखाली असलेल्या 2, 11, 20 आणि 29. त्यांच्याकडे शांतता, कुटुंब, सुख आणि प्रेम असतं. या तारखांना जन्मलेल्या स्त्रिया जिथे जातात तिथे समृद्धी घेऊनच येतात. त्यांचे लग्नानंतरचे भाग्य. अनेकदा पाहिलं जातं की काही स्त्रिया लग्नानंतर अचानक भाग्यवान होतात. याचं कारण म्हणजे त्यांचा जन्मांक आणि पतीचा जन्मांक यांच्यातील जुळवाजुळव. उदाहरणार्थ 1 आणि 6 जोड उत्तम. सूर्य आणि शुक्र मिळून राजसुख देतात. 3 आणि 9 जोड उत्तम. गुरु आणि मंगळ एकत्र कीर्ती देतात. 2 आणि 8 जोड मध्यम पण स्थिर. यावरून कळतं की स्त्रीचं भाग्य तिच्या आत्म संख्येवर आणि जोडीदाराच्या प्रभावावर अवलंबून असतं. भाग्य वाढवण्यासाठी उपाय बघा. दररोज आपल्या ग्रहाचा मंत्र जप करा. जन्मतारखेप्रमाणे योग्य रंगाचे कपडे घाला. शुक्र प्रभाव असणाऱ्या स्त्रियांनी शुक्रवार उपवास करा. चंद्र प्रभाव असणाऱ्यांनी सोमवार ठेवा. सूर्यप्रभाव असणाऱ्यांनी सकाळी सूर्यनमस्कार करा. गुरुप्रभाव असणाऱ्यांनी गुरुवारी हळद अर्पण करा. शनी प्रभाव असणाऱ्यांनी शनिवारी तेल दान करा. हे उपाय भाग्य आणखी वृद्धिंगत करतात. म्हणूनच जन्मतारखेवरून आपण ओळखू शकतो की ती स्त्री किती भाग्यशाली आहे. पण लक्षात ठेवा, नशिबावर विश्वास ठेवा, पण प्रयत्न सोडू नका. भाग्य म्हणजे तुमचं आत्मबल आणि देवाची कृपा दोन्हीचं मिश्रण आहे. त्यामुळे कर्म करत राहा. तुम्हाला तुमच्या कर्माचं फळ एक दिवस नक्कीच मिळणार आहे, असे श्री स्वामी समर्थांनी सांगितलेले आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.